नमस्कार, स्वागत आहे आपले PS वर्ल्डमध्ये. देवघरात काय ठेवू नये या संबंधित व्हिडिओ घेऊन आली आहे. मात्र याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, तुम्हाला त्याची माहिती होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज सांगणार आहे की देवघरात काय ठेवू नये. श्री स्वामी समर्थ. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये. देवघरात कमीत कमी देव किंवा मूर्ती किंवा छायाचित्र असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नये, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल. ते देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावेत, नाहीतर पूजकाचाही वंशबुडी होईल, अनेक संकटांनी त्रस्त होईल. देव्हाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडवनृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते. घरात 6 फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. देवघरात मुंजा पुंजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात काळभैरवची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो यम असून अति उग्र व कडक आहे. देवघरात म्हसोबा पुंजू नये, त्यामुळे कुलदेवीचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. तसेच कुटुंब नित्य अनेक अशा संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरात पिरांची अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देव देवतांची कृपा लाभत नाही. गुरु शिष्य आणि त्यांची एकाच वेळी पूजा करू नये.
देवाच्या मूर्ती शोकेसमध्ये ठेवू नयेत. ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्त्या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिद्र पडलेले, आसन आयुधे हलत असलेले, चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देवघरात पूजू नये. आसरा देखील देवघरात पूजू नये. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. अशा प्रकारे देवघरात काय ठेवावे किंवा काय ठेवू नये त्यासंबंधित माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. अशाच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि येणारे नवनवीन व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. चला भेटूया पुन्हा अशा एका व्हिडिओसोबत. Thank you.